जयगडवरून नाहरगड साधारणतः पाच सहा किलोमीटर अंतरावरतीच आहे. तर येत असताना मी जयगडवरून तीनशे रुपये बोलतात एका रिक्षाचे, पण शेवटी आपण चालत चालत चाललो आहे नाहरगडला. तुमचा जेव्हा मोर बघा, जवळ गेलो ना पळतात आणि मोबाईल काढला तरी पळतात. मग काय बघितलं खूप पळायला लगेच प्रॉब्लेम आहे. बघता बघता चालता चालता आपण नाहरगडला पोचलेलो आहोत. आपण महाराष्ट्रातलेच आणि महाराष्ट्राचा कुठे पण जातो ना ते आपली भूमिका ठामच ठेवतो.
बलाढ्य अशा अरावली पर्वतामध्ये स्थित नाहरगड किल्ला जयपूर शहराचे हे विहंगम असं दृश्य आहे. एकेकाळी हा किल्ला शहराच्या तीन बिंदू संरक्षण धोरणाचा भाग होता, ज्यामध्ये आमेर किल्ला आणि जयगड किल्ला हा समाविष्ट होता. साधारणतः तीनशे वर्षापूर्वीचा हा वैभवशाली भूतकाळामध्ये दडलेला इतिहास आहे. नाहरगड किल्ला हा सतराशे चौतीसमध्ये जयपूरचे तत्कालीन महाराजा सवाई जयसिंग द्वितीय यांनी बांधला होता. राजघराण्याच्या शिकारी मोहीमसाठी त्यांनी हा किल्ला बांधलेला. किल्ल्याचे नाव सुरुवातीला सुदर्शनगड होते, नंतर त्याचे नाव नाहरगड असे ठेवण्यात आले. स्थानिक पौराणिक कथेनुसार नाहरसिंग हा भोमिया नावाच्या राठोड राजपुताच्या आत्म्याने किल्ल्याच्या बांधकामात अडथळा आणत होता. आत्मा शांत करण्यासाठी त्याच्या स्मरणार्थ परिसरात एक मंदिर बांधले गेले आणि या स्मरणार्थ किल्ल्याचे नाव नाहरगड असे करण्यात आले होते. त्यानंतर किल्ला बांधण्यास यश आले. या किल्ल्याच्या भव्य तटबंदीचा विस्तार जयगड किल्ल्यापर्यंत झालेला आहे. त्यामुळे जयपूर शहरामध्ये हा संरक्षण भिंत निर्माण झाली.
नाहरगडची फ्री एंट्री बघा. तीस मार्च राजस्थान डे, अठरा एप्रिल वर्ल्ड हेरिटेज डे, अठरा मे वर्ल्ड म्युझियम डे, सत्तावीस ऑक्टोबर वर्ल्ड टुरिझम डे. त्या दिवशी फ्री आहे. आता हे तिकीट काउंटर आहे, किती आहेत काय माहिती.
इंडियन इंडियनसाठी बावन्न आहे आणि शाळकरी मुलांसाठी बावीस, फॉरेनरसाठी दोनशे दोन, फॉरेनर स्टुडंटसाठी अठराव्या शतकात मराठा साम्राज्याने जयगडवरती युद्ध केले आणि त्या परिणामी तह झाला आणि त्यावेळेला तेथील प्रजा सर्व नाहरगडवरती हलवण्यात आली. तसेच अठराशे सत्तावन्नमध्ये भारताच्या स्वातंत्र्यासाठी झालेल्या पहिल्या बंडाच्या वेळी जयपूरच्या राजाने त्या प्रदेशात राहणाऱ्या युरोपीय लोकांना किल्ल्याच्या भिंतीमध्ये स्थलांतरित केले होते. अठराशे अडुसष्टमध्ये जयपूरचे तत्कालीन राजा सवाई रामसिंग यांनी किल्ल्याच्या नूतनीकरण व विस्तार केला. अठराशे त्र्याऐंशी ते अठराशे ब्याण्णव या कालावधीमध्ये सुमारे तीन लाख पन्नास हजार रुपये खर्च करून किल्ल्यामध्ये अनेक राजवाडे बांधण्यात आले आणि त्यामध्ये राजेशाही महिला व त्यांच्या राजा यांसाठी किल्ल्यात स्वतंत्र असे सूट बांधण्यात आले होते. एकोणीसशे चव्वेचाळीसपर्यंत जयपूर राज्य सरकार संपूर्ण शहरासाठी वेळ सिग्नल म्हणून या किल्ल्यावरून बंदुकीच्या गोळ्या झाडत असत. नाहरगड किल्ल्याची वास्तुकला ही संपूर्ण इंडो युरोपियनमध्ये ही बांधण्यात आलेली आहे. किल्ल्यामध्ये ताडी गेट नावाचे एक आकर्षक असं प्रवेशद्वार आहे आणि त्याच्याच आवारामध्ये अनेक प्रभावी अशा वास्तू आहेत. किल्ल्याच्या संकुलात असे दोन मंदिर आहेत, त्यापैकी एक नाहरसिंग भूमी यांच्या समर्पित, दुसरे जयपूरच्या शासकांच्या समर्पित आणि किल्ल्याची तटबंदी अनेक किलोमीटरपर्यंत पसरलेली आहे. माधवेंद्र उर्फ माधवेंद्र पॅलेस हे किल्ल्यातील सर्वात जुनं आणि अतिशय आकर्षक असं वास्तू आहे. सवाई माधव सिंग यांनी बांधलेल्या दुमजली राजवाड्यात राजा व राणींसाठी स्वतंत्र असे निवासस्थान आहे. प्रत्येक नऊ राण्यांसाठी नऊ एकसारखे सूट्स बांधण्यात आले आहेत. त्यापैकी प्रत्येक बेडरूम, एक लॉबी, एक स्वयंपाकघर असे आवश्यक असे विभागांसाठी सुशोभित करण्यात आले होते. हे सर्व खोल्या अप्रतिम फ्रेस्कोने सुशोभित केलेल्या कॉरिडॉरप्रमाणे वापरलेले आहेत. परंतु ते कशा प्रकारे बांधले गेले किंवा हा राजा राण्यांचा नकळत असणारा कोणत्याही एका राणीला भेट देऊ शकेल. या इमारतीमध्ये दिवाने आम नावाच्या मोठ्या खोल्या जागेचा असा आपण समावेश पाहू शकतो, जिथे राजा व प्रजेसह श्रोते घेत असे आणि त्यांच्या तक्रारी तिथून ऐकत असत. नाहरगड किल्ल्यावर दोन पायऱ्यांच्या विहिरी आहेत, एक त्यांच्या आत तर एक तटबंदीच्या आत. त्यापैकी सर्वात मोठ्या किल्ल्याबाहेरचा आहे आणि तो बॉलिवूड चित्रपटामध्ये देखील प्रदर्शित झालेला आहे. या विहिरींचे एक वेगळे वैशिष्ट्य म्हणजे भारतातील इतर पायऱ्यांच्या विहिरींच्या विपरीत त्यांची रचना असमित आहे. हे प्रामुख्याचे कारण आहे की या विहिरींच्या पर्वतांच्या नैसर्गिक भूभागात बदल न करता या बांधल्या गेलेल्या आहेत. आपण जो पाहत असलेला माधवेंद्र पॅलेस हा बराच काळ पर्यटकांसाठी बंद होता, पण दोन हजार सतरामध्ये सर्व पर्यटकांसाठी हा खुला करण्यात आला होता. तर बरेच असे पर्यटक आहेत राजस्थानमधील किंवा टुरिस्ट आहेत जे लांबून येतात, ते रात्रीचा नजारा इथून पाहण्यासाठी येतात, जेणेकरून राजस्थानमधील जयपूर सिटी हे रात्रीचं नयनरम्य सौंदर्य हे पाहण्यास लोकांना एक विलक्षण आनंद भेटतो आणि संपूर्ण जयपूर सिटी ही ताऱ्यांप्रमाणे चमकताना पाहण्याचा जो आनंद आहे हा अतिशय मनमोहक आहे. आणि त्यावेळेला संध्याकाळनंतर बरेच असे पर्यटक हे नाहरगडवरती येतातच असतात.
तर अशा प्रकारचं जे बांधकाम आहे, आर्किटेक्चर जे इंडो युरोपियन पद्धतीचं आहे. तर आता हल्ली येथे परत दुरुस्तीचं काम चालू आहे आणि बरेच असे पर्यटक हे येतच असतात आणि इतक्या प्रचंड खोल्या आहेत की बरेच असे भांबावून जातात की कुठला रस्ता कुठे जातो. स्वतः आपण गेलो असता आपलाही तोच प्रकार झालेला की कुठून कसं जायचं आणि बाहेर कुठून पडायचं, वर कसं जायचं वगैरे वगैरे. तर ह्यामध्ये बराच वेळ जातो, पण एक विलक्षण अनुभव आहे माधवेंद्र पॅलेसचा. जर तुम्ही कधी याल तर नक्की आवर्जून भेट द्या नाहरगड जयपूर येथे.
टायमिंग झालं आहे चार वीस. नाहरगडवर. चला आता पाच वाजले आहेत. नाहरगड बघता बघता करता करता नाहरगडला एवढा विशेष काय नाही, फक्त जे सेल्फी पॉईंट आहे आणि पूर्ण जयपूर दिसतं हे महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी पण जास्त नाहरगडला लोक आणि पर्यटक येत असतात. बाकी अशा वास्तू असे काहीच नाहीत, कारण काळादुर्ग आपण जो पाहिला तो आता पूर्ण तिकडचं उद्ध्वस्त झालं त्यामुळे तिकडे सोडत नाहीत. तर तिकडचा गार्डने सांगितलं की तुम्ही इथून तुम्ही फोटो नंतर व्हिडिओ घेऊ शकतात म्हणून. तर चला आता निघूया, कारण आता काय पाच वाजले आहेत. आणि इकडे खाली मला एंट्रन्सला एक पोलीसवाले भेटले, त्यांनी सांगितलं की आप जो इतना लॉन्ग कट करके आए ना तो ये रोड ज़रा बराबर नहीं है, तो आगे से एक रास्ता है जो एक किलोमीटर है जो सिटी में जाता है, तो वहाँ से आप सिटी से आप जो भी है कार वगैरह कर सकते हो. तर आता आपण इकडे काय चहा नाश्ता वगैरे करू आणि तिथून मग आपण सिटीच्या रोडने, म्हणजे पूर्ण स्लोप आहे, ढलान आहे, तर तिथून मग सिटीमध्ये जाऊन तिकडून रॅपिडो करून आपण हॉटेलवर जाऊ आणि आपलं जे काय एडिटिंग असते करू आपण. उद्या आपण निघणार आहोत Bhangarh, world most haunted place in India. तर चला तर चाळीसवा दिवस आज आपला पूर्ण झालेला आहे. लवकरच भेटू उद्या भानगडसाठी. व्हिडिओला वेळ लागेल. नाहरगडहून आपण रस्त्याने आलेलो आणि हा जो रस्ता आहे ना हा डायरेक्ट सिटीमध्ये जातो. साधारणतः एक किलोमीटरचा हा रस्ता आहे. तुम्ही बहुत दगडांमध्ये असा कोरलेला आहे, बहुतेक हा जुना रस्ता असावा, सुद्धा तिकडे पायवाट केली असावी गाड्यांसाठी. तर इथे बाईक्स वगैरे येतात या रोडने. आणि समोर आपण अद्भुत नजारा बघतो जयपूरचा. आता आपण ओयोमध्ये विशाल सिंग राजपूत याने जे रिस्पॉन्स केलं आहे अप्रतिम आहे. धन्यवाद.
Welcome.
तो कल सुबह ग्यारह बजे चेकआउट, ग्यारह से पहले
Okay sir. Okay sir.
ये आ जाएगा रात.